आपल्यासोबत अं, दादा आहेत, दादांना आपण विचारू. जरा उंची आहे, जरा थोडस सहकार्य करा. नाही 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 पण काय वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीस ला कोण गुलाल उधळेल?
मामाच.
दत्तात्रय मामा भरणे.
हा.
काय नेमकं मामा दोन हजार चोवीस ला गुलाल उधळण्यामागचं कारण काय?
मामांनी विकास कामं भरपूर केलेत आणि मामांनी गोरगरिबांचे ऑपरेशन हे भरपूर.
हा,
माझं स्वतःच ऑपरेशन आठ लाखाचं झालंय.
आठ लाखात झाले.
हा, माझं खूपच बॉल बदलले दोन्ही पण.
काय झालं होतं नेमकं सविस्तर सांगा. बोल बदलले म्हणजे आठ लाखाचं ऑपरेशन झालेलं आहे.
हा, आठ लाखाचं ऑपरेशन झालंय माझं. हा, हो, ठणठणीत.
म्हणजे आता तुम्ही ठणठणीत आहे. म्हणजे अं, जे तालुक्यामध्ये किंवा सर्वत्रच म्हणतात की दत्तात्रय मामा भरणे हे आरोग्य दूत आहेत, काही खरी खरी गोष्ट आहे का?
खरं आहे, खरं आहे. कोणी कोणी गरीब माणूस जाऊन द्या तिथे, त्याचं ऑपरेशन होतंय मामांकडे. त्या- ते कुठला पक्ष बदल बघत नाहीत, काय बघत नाहीत, सगळ्याचं ऑपरेशन तिथे करतात गोरगरिबांसाठी.
ऑपरेशन होत आहे म्हणजे गोरगरिबांसाठी आला की त्याचं काम बरोबर आहे.
हा, ते बाकीच्यांसारखे असे काय म्हणत नाही, तो कुठं निमसाखरवरून आलाय, कुठल्या पुढाऱ्याकडून आलाय, असं नाही.
अति- हा, गेला की काम झालं.
डायरेक्ट गेला की ऑपरेशन. हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अं, एकंदरीत दत्तात्रय मामा भरणे यांनी तालुक्यामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासांवर जनता खुश आहे का?
आहे ना, खुश आहे.
बरोबर आहे.
आणि मामाच निवडून येणार आहेत.
मामाच निवडून येणार.
हा, गुलाल हा मामाचाच आहे.
काय वाटत काय वाटतं तुमच्या गावातून लीड काय असेल?
आमच्या गावातून मिळेल की एक हजार दीड हजार लीड मिळेल.
म्हणजे अं, जे तुमच्या गावातील कार्यकर्ता आहेत ते मामा विजय होय यासाठी काही ते अं, राबत आहेत का गावात?
हा, हो, काम चालू आहे.
काम चालू आहे.
हम्म.
आपल्यासोबत अं, बाबा आहेत, अजून दादा आहेत. दादा राम राम.
राम राम.
गाव कुठलं तुमचं?
घोरपडवाडी.
घोरपडवाडी. म्हणजे असू द्या, घोरपडवाडी जवळ ग्रामपंचायत म्हणजे वेगवेगळं आहे का?
घोरपडवाडी.
बरं असू एकच आहे.
नाही नाही, एकच आहे.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला हे जे हा
नाही, घोरपडवाडी वेगळं आहे. मी आता आलो ते बघितलं तुमचा कार्यक्रम म्हणून थांबलोय.
हा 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 पण काय वाटतं बरं असू द्या, घोरपडवाडी तर घोरपडवाडी. काय वाटतं तुम्हाला की आता तुम्ही दुसऱ्या गावातला आहे, तुम्ही ह्याच्या अगोदर गावात येत असताना काय वाटतं तुम्हाला निमसाखर हे गाव बदललंय का?
भरपूर बदल झाला. आता हे समोरच बघा तुमच्या रोड, बीकेबीएनचा रोड असो, ग्रामपंचायत समोर आहे.
हा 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 हा
हा विकास दिसतोय. विरोधकांच्या डोळ्यात का चष्मा त्यांना बदलावं लागेल तर त्यांना ह्या विकास दिसेल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज मामांनी सहा हजार कोटी रुपयाचा निधी आणलाय तालुक्यात.
हम्म हम्म हा
आमचं घोरपडवाडी गाव वीस वर्षात पाच लाखाचा निधी फक्त दिला होता हर्षवर्धन पाटलांनी.
हा हा हा
मामांनी आज तीस कोटी रुपयाचा निधी पंधराशे मतासाठी दिला.
बरोबर आहे,
ह्याच्यावरून विकासाची तुलना करता येईल आपल्याला.
बरोबर आहे,
विरोधकांना ह्यामुळे दहा वर्ष घरी बसवलंय ना लोकांनी, आणि अजून त्यांनी राजकारण आता पूर्ण बंद करून घरी बसावं.
बरोबर. हम्म हम्म
ऊसाला ज्यादा दर द्यावा, कामगारांचा पगार द्यावं, संस्था
हा आता आताच आताच काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या की ते म्हणले की ऊसाला रेट पण व्यवस्थित आहे आणि जे कामगार आहेत त्यांचा पण पगार व्यवस्थित होतो.
ते म्हणणारच की आता त्यांचं आता बाकीचे आहेत ना कामगार लोक, त्यांच्या प्रतिक्रिया घ्या ना तुम्ही.
हा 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 बरोबर आहे.
संस्था देशोधडीस लावल्या, ही वेळ आपल्या का आली घरी बसायची?
हम्म. बरोबर.
हे आत्मपरीक्षण करावं ना लोकांनी.
बरं काय वाटतं तुम्हाला जे दत्तात्रय मामा भरणे यांनी दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जो विकास केला त्या विकासावर सामान्य जनता अं, फिदा आहे का?
सामान्य जनता एकदम खुश आहे आणि तेवीस तारखेला मामाचा लकी शर्ट तो घालून विजयाचा गुलाल उधळणार.
हा अतिशय दणकेबाज दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत की दोन हजार चोवीस ला दत्तात्रय मामा भरणे पुन्हा एकदा आमदार हॅट्रिक वर हॅट्रिक आमदार होतील. अं, बाबा कसं आहे माहिती आहे का, जरा अं, वयस्कर म्हणलं की जरा जास्त अनुभव असतो आणि बारक्यांनी वयस्करांपुढे जरा बरोबर आहे.
बरोबर
म्हणजे मी बी तसाच प्रश्न विचारतो, काय वाटतं आता दोन हजार चोवीस ला जरा तिरंगी फाईट आहे, मग काय या तिरंगीमध्ये विजय कोणाचा होईल?
बरोबर आहे. मामा होणार की.
मामाचाच होणार.
हा.
म्हणजे अं, तुम्ही तुमचं गाव कुठलं?
निमसाखर.
निमसाखरच.
हा.
काय वाटतं तुमचं निमसाखर बदललंय का बाबा? खरं खरं सांगायचं, बदललं.
हो, बदललं की. हा.
काय काय विकास कामं झाली?
समजीच काम झाले ते.
म्हणजे अजून काय वाटतं तुम्हाला की अजून होणार?
आज- अजून होणार मोर्चे कामं. होणार.
काय वाटतं तुम्हाला गावामध्ये या सुखसुविधा याव्यात?
आणि व्यवस्थित आहे.
म्हणजे काही लोक म्हणजे तुमच्याच गावातल्या लोकांनी प्रतिक्रिया दिली, त्यांचं म्हणणं आहे निमसाखर बदललंच नाही.
नाही, बदलले.
बदललेलं आहे शंभर टक्के.
बदलले. शंभर टक्के.
म्हणजे काय वाटतं तुमच्यासारखी पण मामांवरती म्हणजे जी वयस्कर लोक आहेत ती ती मामांना शंभर टक्के साथ देतील का?
हा. हो, देणार की. देणार देणार देणार.
देणार. म्हणजे दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा आमदार दत्तात्रय मामा भरणे होतील, गुलाल पळणार.
गुलाल पडणार. पडणार.
अतिशय धन्यवाद, दादांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपल्यासोबत सर आहेत. सर, गाव कुठलं तुमचं?
निमसाखर.
निमसाखर. काय दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुमचं निमसाखर बदललंय का?
बदललंय.
काय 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 विकास कामं झाली गावात?
मामांनी चौफेर चौफेर वाड्या वस्तीवर सगळीकडं कुठंच विकास राहिला नाही. प्रत्येक वाड्या वस्तीवर रोड, प्रत्येक वाड्या वस्तीवर ड्रेनेज, प्रत्येक वाड्या वस्तीवर म्हणजे कुठलंच काम ठेवलं नाही.
हम्म हम्म कुठलंच काम ठेवलं?
हा.
काय वाटतं या विकास कामांवर सामान्य जनता खुश आहे का?
खुश आहे.
म्हणजे दोन हजार चोवीस ला मामांना पुन्हा एकदा आमदार करेल, हॅट्रिक होणार आहे.
हॅट्रिक होणार.
म्हणजे काय वाटतं का अजून काय वाटतं का तुम्हाला तुमच्या गावामध्ये काही सोयी सुविधा याव्यात?
हो, चांगल्या पद्धतीने होणार. आम हा राहिलेली कामं थोडेफार असेल येणार की करणार मामा करणार.
येणार.
मामानेच केलं वीस वर्षात काय झालं नव्हतं, ती पा दहा वर्षात मामांनी पूर्ण काम केलं, म्हणजे जवळजवळ थोडंफार राहिले असेल ती पण करतील.
तुमच्या भागात आल्यानंतर पाण्याचा प्रश्न लय असा स्फोटक झाला की पाणी नाही पाणी नाही. काय वाटतं कुठल्या नेत्यामध्ये दमक आहे पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा?
मामाच्याच धमक आहे. पहिलं पण पहिलं हे लोक काय होतात माहितीये का, खोटं बोलतात. पहिलं पण ज्यावेळेस पाणी यायचं त्यावेळेस तळ्यात अगोदर जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं. महिना महिना एक तळ भरायला पाणी तिकडे जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं, आमचं पीक जळल्याच्या नंतर यायचं. पण आता हे खोटं लबाड लोक बोलतात.
बरोबर आहे.
हो, हे
म्हणजे तुमचा पाण्याचा प्रश्न मामा सोडवतील विश्वास आहे?
सोडवतील, सोडवणार, शंभर टक्के सोडवणार. आणि आता पण आता पण आता पण चांगलं पाणी मिळतं, पण ही जी विरोधक आहेत ना हे खोटं नाटक बोलतात फक्त.
हा, बरोबर आहे. म्हणजे जे काही आरोप लावले ते बिनबुडा कुठलंच काम ठेवले.
हा हा हा
काय वाटतं या विकास कामांवर सामान्य जनता खुश आहे का?
खुश आहे.
म्हणजे दोन हजार चोवीस ला मामांना पुन्हा एकदा आमदार करेल, हॅट्रिक होणार आहे.
हॅट्रिक होणार.
म्हणजे काय वाटतं का अजून काय वाटतं का तुम्हाला तुमच्या गावामध्ये काही सोयी सुविधा याव्यात?
हो, चांगल्या पद्धतीने होणार. आम हा राहिलेली कामं थोडेफार असेल येणार की करणार मामा करणार.
येणार.
मामानेच केलं वीस वर्षात काय झालं नव्हतं, ती पा दहा वर्षात मामांनी पूर्ण काम केलं, म्हणजे जवळजवळ थोडंफार राहिले असेल ती पण करतील.
तुमच्या भागात आल्यानंतर पाण्याचा प्रश्न लय असा स्फोटक झाला की पाणी नाही पाणी नाही. काय वाटतं कुठल्या नेत्यामध्ये दमक आहे पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा?
मामाच्याच धमक आहे. पहिलं पण पहिलं हे लोक काय होतात माहितीये का, खोटं बोलतात. पहिलं पण ज्यावेळेस पाणी यायचं त्यावेळेस तळ्यात अगोदर जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं. महिना महिना एक तळ भरायला पाणी तिकडे जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं, आमचं पीक जळल्याच्या नंतर यायचं. पण आता हे खोटं लबाड लोक बोलतात.
बरोबर आहे.
हो, हे
म्हणजे तुमचा पाण्याचा प्रश्न मामा सोडवतील विश्वास आहे?
सोडवतील, सोडवणार, शंभर टक्के सोडवणार. आणि आता पण आता पण आता पण चांगलं पाणी मिळतं, पण ही जी विरोधक आहेत ना हे खोटं नाटक बोलतात फक्त.
हा, बरोबर आहे. म्हणजे जे काही आरोप लावले ते बिनबुडा कुठलंच काम ठेवले.
हा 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 खुश आहे.
काय वाटतं या विकास कामांवर सामान्य जनता खुश आहे का? म्हणजे दोन हजार चोवीस ला मामांना पुन्हा एकदा आमदार करेल, हॅट्रिक होणार आहे.
हॅट्रिक होणार.
म्हणजे काय वाटतं का अजून काय वाटतं का तुम्हाला तुमच्या गावामध्ये काही सोयी सुविधा याव्यात?
हो, चांगल्या पद्धतीने होणार. आम हा राहिलेली कामं थोडेफार असेल येणार की करणार मामा करणार.
येणार.
मामानेच केलं वीस वर्षात काय झालं नव्हतं, ती पा दहा वर्षात मामांनी पूर्ण काम केलं, म्हणजे जवळजवळ थोडंफार राहिले असेल ती पण करतील.
तुमच्या भागात आल्यानंतर पाण्याचा प्रश्न लय असा स्फोटक झाला की पाणी नाही पाणी नाही. काय वाटतं कुठल्या नेत्यामध्ये दमक आहे पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा?
मामाच्याच धमक आहे. पहिलं पण पहिलं हे लोक काय होतात माहितीये का, खोटं बोलतात. पहिलं पण ज्यावेळेस पाणी यायचं त्यावेळेस तळ्यात अगोदर जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं. महिना महिना एक तळ भरायला पाणी तिकडे जायचं आणि महिन्याने आम्हाला पाणी यायचं, आमचं पीक जळल्याच्या नंतर यायचं. पण आता हे खोटं लबाड लोक बोलतात.
बरोबर आहे.
हो, हे सोडवतील, सोडवणार, शंभर टक्के सोडवणार.
म्हणजे तुमचा पाण्याचा प्रश्न मामा सोडवतील विश्वास आहे?
आणि आता पण आता पण आता पण चांगलं पाणी मिळतं.
हा
पण ही जी विरोधक आहेत ना, हे खोटं नाटक बोलतात फक्त.
बरोबर आहे. म्हणजे जे काही आरोप लावले ते बिनबुडाचे.
हा हा बिनबुडाचे आरोप आहेत.
बरोबर आहे. अतिशय दणकेबाज प्रतिक्रिया दिलेली आहे दादांनी. दादांचं असं म्हणणं आहे की जे काही गावातलं पाण्याविषयी जे आरोप झाले ते बिनबुडाचे आहेत, पाणी गावाला आहे आणि गाव पण खुश आहे. अजून काही दादा आहेत आपल्यासोबत. दादा, गाव कुठलं?
निमसाखर.
निमसाखर. काय खरं तुमचं निमसाखर बदललंय? खरं मनापासून सांगायचं.
हा, शंभर टक्के बदललंय.
आयुष्यपत.
हो, शंभर.
हा बरोबर आहे. मग काय काय विकास कामं झाली तुमच्या गावात?
अहो, आमच्या गावातील रस्ते झाले, गटारे झाले, आ- अख्ख्या गावात आमच्या सगळीकडे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत.
हा
ग्रामपंचायतीकडे सगळे ब्लॉक बसवलेले आहेत.
हा
त्यामुळे सगळे चौफेर हा विकास झालेला आहे.
विकास, लाईटीच्या सोयी सुविधा गावात, म्हणजे जो काही अजित दादांनी निर्णय घेतला की काय ते लाईट बिल कोरं करायचं, तुमच्या गावात झालेत का कोरे?
हो, झालेत ना. पोरं झालेत की. अहो, पाठीमागच्या वीस वर्षातला विकास आणि दहा वर्षातला विकास जर तुलना केली तर येडं पोरग सुद्धा सांगेल की या दहा वर्ष दहा वर्षात खूप विकास झालेला आहे.
हा हा झालेला आहे. म्हणजे एकंदरीत दत्तात्रय मामा भरणे यांनी विकास काम जी केलेली आहे त्याच्यावरती जनता फिदा आहे का?
हो, शंभर टक्के फायदा आहे.
म्हणजे दोन हजार चोवीस ला कोण गुलाल उधळ?
शंभर टक्के मामा होता.
मामा उधळले. अतिशय दणकेबाज प्रतिक्रिया झाल्यात. कॅमेरामॅन, टाइम काय झाला हो? नाही, पिक्चरच तयार होईल, आपण थांबू आता. अतिशय बरं असू दे आता, हाय म्हणलं तर. दादा, गाव कुठलं तुमचं?
निमसाखर.
निमसाखर. काय वाटतं तुमचं निमसाखर खरं बदललंय का?
शंभर टक्के बदललंय.
काय काय विकास कामं काय झाली?
हे रस्ते सगळे, लाईट, पाणी, सगळे सुविधा ही मामांनी केली.
सगळ्या.
हा, मामा शंभर टक्के उदाहरण उदाहरणार तेवीस तारखेला.
हा बरोबर आहे. उदाहरण काही लोकांनी टीका टिप्पणी केली की गावाचा विकासच झाला नाही.
कोण असं म्हणतं?
नाही नाही, कोण म्हणलं नाही, शक्यच नाही.
कोण असं म्हणतं विकास झाला नाही? हे दिसत नाही का विकास झालेला?
विकास झालेला आहे,
हा हा
वीस वर्षाचा विकास आणि दहा वर्षाचा विकास, बारका पोरगे बी सांगाल खूप विकास झालेला आहे या दहा वर्षात.
बरोबर आहे.
हा
म्हणजे एकंदरीत दत्तात्रय मामा भरणे यांनी जो विकास केलेला आहे त्याच्यावर जनता फिदा आहे ना?
शंभर टक्के फायदा आहे.
काय दोन हजार चोवीस ला कोण गुलाल उधळेल?
दत्ता भरणे.
भरणेच
भरणे. काय वाटतं मामा, कोण गुलाल उधळेल?
भरणेच.
भरणे मामा उधळणार.
हा, भरणे मामा.
काय तुमच्या गावात विकास कामं झालेत का?
झालेत की.
म्हणजे मामांनी केलेल्या कामावर जनता खुश आहे?
खुश आहे.
अतिशय दणकेबाज प्रतिक्रिया भेटलेल्या आहेत. बरं, आलेल्या आहेत पाटील, आता घेऊनच टाकू पाटलांचं. पाटील, गाव कुठलं?
निमसाखर.
निमसाखर. काय वाटतं निमसाखर गाव तुमचं बदललंय का?
बदललंय ना.
बदललंय. काय काय विकास कामं काय झाली?
सगळं विकास कामं झाले पूर्ण.
म्हणजे रस्त्याचा प्रश्न सुटला, आरोग्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीचं पाणी, म्हणजे एकंदरीत तुमच्या गावामध्ये असं वाटतं का तुम्हाला की एक ज्येष्ठ नागरिक म्हणून की आमच्या गावामध्ये ह्या ह्या सोयी सुविधा याव्यात?
सुटलाय. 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 आता काय राहिलेलं थोड्याफार येणार आहे तेच.
येणार आहे, त्याच्या विश्वास आहे?
हो, शंभर टक्के.
कोणाच्या माध्यमातून येतील?
मामाच्या.
मामाच्या माध्यमातून येतील. काय वाटतं दोन हजार चोवीस ला कोण गुलाल उधळेल?
मामाच.
भरणे मामा हॅट्रिक वर.
हा, हॅट्रिक.
अतिशय दणकेबाज लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपण निमसाखर या गावामध्ये आलो आलेलो होतो आणि निमसाखर गावामध्ये अतिशय दणक्यात प्रतिक्रिया लोकांनी दिलेल्या आहेत. न डगमगता न घाबरता जी काही सत्य परिस्थिती गावामध्ये आहे ती याच्या माध्यमातून आम्ही जनतेला दाखवत असतो आणि अतिशय सुंदर निमसाखर गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
अशाच तुमच्या गावामध्ये प्रतिक्रिया घ्यायच्या असतील, तुमच्या गावातल्या अडीअडचणी ईआरच्या माध्यमातून जनतेला दाखवायच्या असतील तर तुम्ही E R news Marathi या चॅनलशी संपर्क साधा. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन संकेत मानेसह E R Marathi news. धन्यवाद.